नागेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये आपले महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं स्वागत आपण सगळ्या मोशीकरांनी केलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. दादांना 15 वर्ष लोकसभेमध्ये खासदार म्हणून त्यांनी काम केलं आणि या 15 वर्षाच्या काळामध्ये या मतदारसंघाला न्याय देण्याचं काम, या मतदारसंघातली कामं या ठिकाणी दादांच्या माध्यमातून झालेली आपण सगळ्यांनी पाहिलेली आहेत. आणि शिवाजीदादांचा सगळ्यात महत्त्वाचा गुण कुठला आहे तर शिवाजीदादा हे लोकांमध्ये राहणारे आहेत, लोकांच्या संपर्कात राहणारे आहेत. सातत्यानं या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी लोकांच्या अडीअडचणीला मदत करण्याची भूमिका घेतली आणि उपलब्ध होते, हा सगळ्यात मोठा त्यांचा गुण आहे. आणि एकूणच या मतदारसंघामध्ये जी काही झालेली डेव्हलपमेंट आहे ती शिवाजीदादा आढळरावांच्या माध्यमातून झाली. भविष्य काळामध्ये सुद्धा या मतदारसंघातली जी काही कामे राहिली ती कामं करण्याच्या दृष्टिकोनातून शिवाजीदादा एक उत्तम उमेदवार आहेत. त्याच्यामुळं आपल्या महायुतीच्या माध्यमातून त्यांना जी काही संधी देण्यात आलेली आहे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी की आपल्या मोशी विधानसभेतनं जास्तीत जास्त मताधिक्य दादांना द्यायचे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती की आपल्या मोशी परिसरातनं आपण सगळ्यांनी या भागातल्या नागरिकांच्या भेटी घेऊन त्या ठिकाणी दादांच्या पाठीमागं आपला पाठिंबा आणि येणाऱ्या 13 तारखेला जे मतदान आहे ते घड्याळाचं जे बटन आहे ते बटन दाबून सर्वांनी शिवाजी दादांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावं अशा प्रकारची आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.